सगळे म्हटले एकनाथ शिंदेंनी जय गुजरात म्हटलं. जय गुजरातचा अर्थ असा होतो की मराठी मतांपासून वेगळं होणं. जो वारंवार आरोप होतोय की एकनाथ शिंदे हे अमित शहा, नरेंद्र मोदी यांची कठपुतली बनत चाललेले आहेत. जेव्हा हिंदी सक्ती विरोधामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार आवाज उचलत होते त्यावेळी एकनाथ शिंदेंचा आवाज का दबला होता? आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंची जय गुजरातची घोषणा हे सगळं सांगत होते की एकनाथ शिंदेंचं कॅल्क्युलेशन हुकलंय आणि आता ठाकरेंभोवती शिंदेंचा स्कोप संपला. पण आज एक बातमी समोर आली की कल्याणमध्ये एक मोठा उत्तर भारतीयांचा लॉट, मोठ्या प्रमाणावरती उत्तर भारतीयांनी एकनाथ शिंदे गटामध्ये प्रवेश केला. म्हणजे जिकडे मराठी द्वेषी, गुजरात प्रेमी आणि एकनाथ शिंदे वादाच्या भोवऱ्यात असताना इकडे उत्तर भारतीयांची भरती एकनाथ शिंदे गटामध्ये होतीये, याचा अर्थ समजतोय हे सगळं सुरू आहे ते ठाकरेंसाठी सुरू नाहीये, हे सगळं सुरू आहे ते म्हणजे फडणवीसांसाठी. हिंदीचा मुद्दा वर काढला का गेला होता? कारण कुठेतरी शंका देवेंद्र फडणवीसांना हीच होती की कितीही काही झालं तरी इतक्या वर्षांपासनं मुंबई काही झालं तरी शिवसेना आणि ठाकरे सोडून दुसऱ्यांच्या ताब्यात गेली नाहीये. किमान आपण हिंदी भाषिक वळवू शकतो, त्यांची वोट बँक आपल्याकडे सेव्ह करू शकतो आणि आपण याच्यातून अलगदपणे निसटून जाऊ. अडचणीत येतील ते फक्त एकनाथ शिंदे, कारण एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्येच मराठी भाषिकांचं जे आहे ते मतं डिवायडेड होतील. पण तिकडे एकनाथ शिंदेंनी जय गुजरातची घोषणा केल्यामुळे मराठी मतं जे आहेत ते एकांगी ठाकरेंकडे जाऊ शकतात असा अंदाज वर्तवला जात होता. मग तरी सुद्धा एकनाथ शिंदेंना पूर्व कल्पना, पूर्ण परिणाम माहिती असताना सुद्धा एकनाथ शिंदे जय गुजरात म्हटलेच कसे? आणि एवढं मोठं त्यांच्या भोवती वादंग तयार झालेलं असताना त्यांच्या पक्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती उत्तर भारतीयांचा लॉट सामील होतो कसा का? आणि मग अंदाज सुरू झाले की एकनाथ शिंदे जी चाल खेळू पाहतायत ती ठाकरेंना चेकमेट करण्यासाठी नाहीये, ती चाल आहे देवेंद्र फडणवीसांना चेकमेट करण्यासाठी. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघंही एकत्रित आल्यामुळे मराठी मतांची मोठी टक्केवारी ही ठाकरेंकडे जाणार यात कुठलाही शंका घेण्यासाठी वाव नाहीये. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस किंवा बीजेपीची जी सेफ वोट बँक आहे ती म्हणजे हिंदी भाषिक, उत्तर भारतीय, गुजराती यांना आपल्याकडे वळवण्यासाठी एकनाथ शिंदेंनी एक खडा टाकून बघितला, जय गुजरात म्हटलं.
मुंबईमध्ये राहणारे जे गुजराती आहे, जे मुंबईचे वोटर आहेत, त्यांच्यापर्यंत जो मेसेज जायचा आहे तो मेसेज एकनाथ शिंदेंनी पोहोचवला. हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये कुठलाही मुद्दा किंवा तोंडातून एक अवाक शब्दही न काढता एकनाथ शिंदेंनी हिंदी भाषिकांपर्यंत जो मेसेज पोहोचवायचा होता तो पोहोचवला. आणि आता उत्तर भारतीयांना आपल्या पक्षामध्ये सामील करून घेऊन आपण आणि बीजेपी एकाच मताचे आहोत आणि एकाच दगडीवर पाय ठेवणार आहोत हा मेसेज सुद्धा पोहोचवला. याचा अर्थ असा आहे की सध्याच्या घडीला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडे जाणारे मराठी मतं डिव्हाइड करण्याच्या नादापेक्षा एकनाथ शिंदेंनी फडणवीस किंवा बीजेपीकडे जाणाऱ्या मतांवरतीच घाव घालायचा निर्णय घेतलाय असं एकंदरीत दिसून येतंय. आणि इथे एकनाथ शिंदे पूर्णतः बेरजेने पूर्णतः कॅल्क्युलेशन करून खेळतायत हे लक्षात घेतलं पाहिजे. मुळातच गेल्या काही दिवसांपासून हे क्लिअर कट चित्र झालेलं होतं की एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांकडून कमी अपेक्षा ठेवतात आणि जास्तीच्या अपेक्षा अमित शहांकडनं आहेत. आणि एकंदरीत केंद्रातील थेट ॲक्सेस आता एकनाथ शिंदेकडे असल्या कारणानं पुढची गणितं काय असू शकतात या विश्वासावरती एकनाथ शिंदे सध्याच्या घडीला फडणवीसांना टॅकल करतात. हिंदी भाषेचा मुद्दा असू द्यात किंवा मग मनसेवरती काही स्टेटमेंट करणं असू द्यात किंवा मग देवेंद्र फडणवीसांनी दोन्ही ठाकरे एकत्र येत असताना सुद्धा काही टोकाची भूमिका न घेणं, याचा अर्थ असा होता की जे लागून राहील ते शिंदे आणि ठाकरेंमध्ये लागून राहील, आपण सेपरेट निघतोय कारण आपली वोट बँक सेव्ह आहे. पण आता एकनाथ शिंदे जे आहेत ते एकनाथ शिंदे मराठी मतांपेक्षा हिंदी मतांवरती जास्त फोकस करतायत आणि मुंबईमध्ये हा मतांचा फटका जो आहे तो एकनाथ शिंदे आणि बीजेपी असा दोघांमध्येच बसू शकतोय. कारण जिथे विषय शिवसेनेचा येतो आणि जिथे विषय विशेष करून राज ठाकरेंचा येतो तिथे त्यांच्या मराठी अस्मितेवरती कोणीही शंका घेऊ शकत नाही. कारण दोन हजार नऊ सालापासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत मराठी हा मुद्दा राज ठाकरेंचा कॉमन राहिला. तिथे कितीही काही केलं तरी एकनाथ शिंदे किंवा ना देवेंद्र फडणवीस दोघांनाही शंका घ्यायला स्कोप उरत नाही. आणि राहता राहिला विषय उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या विरोधाभासातील, तर एक लक्षात घ्या, विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंना जे जमलं ते पालिकेमध्ये जमवता येणार नाही, याला खूप वेगवेगळी कारणं आहेत. ती कारणं अशी आहेत की विधानसभेच्या अगोदर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदेकडे ती पॉवर, ती स्ट्रॅटर्जी होती. एकनाथ शिंदेंच्याच नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना राबवली गेली. एकनाथ शिंदेंनी त्यावेळी घेतलेले फाडफाड निर्णय काही असतील, पण आता विधानसभेपासून तर महापालिका निवडणुकांपर्यंत बरंचसं पाणी पुलाखालून वाहून गेलंय. एकनाथ शिंदे टाइमलाईनवरती नाही किंवा फोकसमध्ये कमी आलेत आणि त्यामागे जाऊन एकनाथ शिंदेंची बऱ्याचशा अँगलनी कोंडी होतीये. त्यातल्या त्यात दोन हजार चौदापासून दोन हजार पंचवीसपर्यंत बी जे पीची सत्ता असताना सुद्धा मुंबई महानगरपालिका घेणं भाजपला जमलेलं नाहीये. आणि कारण तिथले मराठी मतं शिवसेनेकडे बघून जात नाही, तर तिकडचे मराठी मतं ठाकरेंकडे बघून जातात. एकनाथ शिंदे ठाकरेंच्या पक्षात एवढ्या काळ राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना ह्या मतांची बेरजीकरण सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळे होता होईल तेवढे उत्तर भारतीय हिंदी भाषिक आपल्याकडे वळवायची आणि त्यासाठीच मग जय गुजरातचा प्रयोग असू द्यात किंवा मग आत्ता उत्तर भारतीयांना एक उत्तर भारतीयांचा मोठा लॉट आपल्या पक्षात सामील करणं घेणं असू द्या, एकनाथ शिंदेंनी सगळं काही कॅल्क्युलेट केलेलं आहे. आणि आता कुठेतरी या गोष्टी फडणवीसांच्या लक्षात येतील की एकनाथ शिंदेंनी जय गुजरातची घोषणा करून नेमकं काय साध्य केलंय. फडणवीस कात्रीत सापडले गेले. फडणवीसांना खूप गुजरातची वाहवाही करता येणार नाहीये, कारण प्रश्न प्रश्नच राहणार आहेत. आणि हिंदू वोटर आपल्याकडे ओढायचा तर आत्ता महापालिकेत हिंदू मुस्लिम चालणार नाही, आता महापालिकेत मराठी हा विषय चालणार आहे. आणि मराठी हा विषय चालवण्यासाठी ठाकरेंनी अगोदरच खूप पुढची रेस धरली आहे. कधीच ते शिंदे आणि फडणवीसांना ओव्हरटेक करून पुढे निघून गेले. त्यामुळे एकनाथ शिंदे आता ठाकरेंना चेकमेट करण्यापेक्षा फडणवीसांना चेकमेट करता येतंय का यावर फोकस करतील. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.